इतिहासातील महापराक्रमी वीर मेवाडचा सिसोदिया राजवंशाचे राजे महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त आपणास मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती, Nashik. महाराणा प्रताप जयंतीनिमित्त रविवारी दिनांक 9 जून रोजी राणा प्रताप चौक, सिडको, Nashik येथे सूर्यतेज महाराणा प्रताप सिंग यांच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन होणार असून सायंकाळी 5 वाजता बीडी भालेकर मैदान येथून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी सर्व क्षत्रिय राजपूत व महाराणा प्रेमी बांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन समितीचे अध्यक्ष डॉक्टर हेमंत विजयसिंग मगर तसेच महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती Nashik सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आलंय. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
हिंदू हृदय सूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त सिडको येथे महाराणा प्रताप पुतळ्याजवळ सकाळी 9:30 वाजता पूजन व कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रक्तदान शिबिर व डोळे तपासणी, नेत्र तपासणी शिबिर तसेच विविध उपक्रम सकाळी 9:30 वाजता आयोजित केलेले आहेत. त्याच्यानंतर संध्याकाळी 5 वाजता बीडी भालेकर मैदान येथून मिरवणूक चालू होणार आहे. ते मिरवणुकीसाठी सर्व हिंदू महाराणा प्रताप प्रेमींनी सगळ्यांनी हजर राहावे अशी मी महाराणा प्रताप जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणास सगळ्यात विनंती करतो. आपण सगळ्यांनी सहपरिवार उपस्थित राहावे ही विनंती.